हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर हा जो व्हिडिओ तुम्ही तसा नाच काय नवीनच आहे ना, कुठली रेसिपी ना कुठलं रुटीन ना कुठली काहीच नाही आहे. तर चला, हा जो व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे तो आत्ता चालू असलेल्या सांप्रदायिक सोहळ्यामधला दिंडीतला थोडासा व्हिडिओ आणि थोडासा आपल्या ज्ञानोबा माऊलींच्या. ह्या वेळेस मला महिन्यामध्ये महिन्यामध्ये नाही म्हणणार मी तुम्हाला, आठ दिवसात तीनदा आळंदीला जाणं झालं. तोही योगायोग आहे आणि योगायोग म्हणजेच मुद्दामसुद्धा म्हणता येईल. तर हे बघा, ही जी दिंडी आहे ती नाथ महाराजाची आहे आणि ती माझ्या माहेरकडून येते. आणि हे जी आहेत म्हणणारे ते माझे वडील आहेत, त्यांची तुम्हाला ओळख करून देण्यासाठी हा व्हिडिओ मी याच्यामध्ये घेतलेला आहे. चला तर मजल दरमजल करत वाटेने चालणारी पंढरीची वारी. तर बघा, प्रत्येक गावामध्ये म्हणजे ठरलेल्या जागी मुक्काम करत असते आणि तशीच ही पण मला वाटतं मुक्कामाला थांबलेली असावी पालखी. मला काही सांगितलं नाही त्यांनी पालखी मुक्कामाला थांबलेली आहे की काय. मी त्यांना विचारलं होतं तुमचा काही व्हिडिओ किंवा फोटो वगैरे कोणी सोबत असेल तर त्यांच्याबरोबर पाठवा. मलाही ह्यासाठीच वाटतं की बाबांजवळ एखादा मोठा मोबाईल असावा. भावाजवळ आहे, भाऊजाईजवळ आहे, पण तिथे रेंज नसती. पुन्हा त्यांना वेळ, जेव्हा ह्यांना वेळ असतो, आपल्याला वेळ असतो तेव्हा ते घरी नसतात, त्यांना पण कामं वगैरे असतात. म्हणून म्हटलं चला ह्यांच्याजवळ पण एखादा असावा, तर त्यासाठी मी घेऊन देणारच आहे. दोन महिने झालं नुसतं घेऊ घेऊ म्हणून राहत आहे. तर चला त्याला कधी मुहूर्त लागतंय बघूया. तर कधी म्हणजे ह्यांना असा नाद आहे तर कधी हरिपाठ ऐकतील, कधी कीर्तन ऐकतील. तसं छोट्या मोबाईलमध्येही ऐकता येतंच, पण ब थोडंफार आपण बघतसुद्धा बसतो आपल्याला वेळ भेटल्यावर. आणि आता वरचीवर थोडासा विरंगुळा हा हवाच, कारण आजकाल सगळी दुनिया ही आपल्या आपल्यामध्ये व्यस्त असते. कुणी मोबाईल, प्रत्येकजण जास्त करून मोबाईलमध्येच व्यस्त असतं आणि त्यातमध्ये आपले धावपळीचे कामही सर्वांना असतात. आणि मुलं वगैरे पण आजकाल लवकर शाळेत जातात आणि त्यांना पण अभ्यास वगैरे असतो, ते सुद्धा ते आपल्या अभ्यासामध्ये ह्याच्यामध्ये त्यांचं बिझी रुटीन असतं. आणि आपणही थोडंफार काही चांगलं, काही देवाचं, काही इकडचं तिकडचं बोलतो, ऐकतो, बघतो, त्यासाठी ह्यांना द्यायचा आहे. आणि कधी मुहूर्त लागेल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच मी शेअर करेल. तर चला, हे बघा कसं म्हणजे अभंग, हरिपाठ, पूर्ण काकडा, भजन वगैरे सर्व काही ह्यांना जमतं. आणि त्यांच्याबरोबर तरुण मंडळीसुद्धा खूप प्रमाणामध्ये सहभागी झालेली आहे. तिथे जिथे मुक्काम असतो ना तिथे सर्वजण काय करतात, बसतात, आपले कपडे वगैरे, आंघोळ्या वगैरे सर्व करतात. त्यावेळेस सगळे आजूबाजूला पांगलेले आहेत. यांचे भरपूर मोठं हे आहे, पण ते आजूबाजूला कसे असतात, थोडेसे पांगलेले असतात. आणि व्हिडिओ मी त्यांचा द्या म्हण म्हटल्यामुळं थोडासा त्यांनी त्यांच्या ह्याच्यावर घेतलेला आहे. तर चला, तुम्हाला इथं ओळख झालीच असेल.
वाटाने वातावरण चेंज झाल्यामुळे, पाऊस वगैरे असल्यामुळे सर्दी वगैरे झालेली आहे आणि त्यामुळे थोडासा घसा पण बसलेला आहे, त्यामुळे आव आवाज थोडासा असा क्लिअर येत नाही आहे. आणि इथे आपण बघतच आहोत एक दीड महिन्यापासून म्हणजे पाऊस पण खूप दिवसापासून अगोदरच चालू झालेला आहे आणि पाहिजे त्या वेळेला येत नाही, पण वारीच्या टायमामध्ये सगळ्या वाटाने सुद्धा थोडा थोडा का होईना पण पाऊस असतोच.
उचलून म्हणा, उचलून म्हणा, उचलून म्हणा.
अहो महाराज, महाराज, अहो शारदा वहिनी, त्या महाराजाला कोण वा इकडं तिकडं बघायला लागलेत. अरे इकडं बघा ना, तिकडं कुठं बघायला लागले? आज कारण मुंडक म्हणा म्हणा, ते मग निघत नाही तर वर बघ ना, खाली कशाला बघायला लागला?
तर चला, इथं ह्या दिंडीला नाव एवढं मस्त दिलेलं आहे ना, नाथ महाराजांची दिंडी म्हणून आहे, पण त्या रथावरती जे नाव लिहिलेलं आहे ना, नाथागिरी नाचे माझा पांडुरंग, ह्या वाक्यानंच माणसाचं मन आहे ना खरंच खूप भरून येतं.
खाली बस थोडा खाली.
मला तर खूप म्हणजे आठवायलाच लागतं लगेच की नाथागिरी नाचे माझा पांडुरंग. जो की आपला तो हे कुंभार मडके घडवताना त्याच्या बाळाला हे करत नाचत होता, ते डोळ्यासमोर येतं लगेच. त्याचबरोबर जनाबाईनं दळलेली, गाणे म्हणत म्हणत दळलेलं दळण, ते सगळं सगळं डोळ्यासमोर येतं. आणि जे भले आपण बघितलेलं नाही ते, पण आपल्याला लगेच आठवतं, ते चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. तर असं सर्वांना सगळ्या गोष्टी माहीतच आहेत, तरी पण हा वारकरी सोहळा थोडासा मला वाटलं तुमच्याशी शेअर करावा, कारण सगळं आपण रोजचं तर सगळ्यांच्या जीवनामध्ये रोजचं रुटीन आहे, त्यामध्ये थोडंसं आलटून पलटून असेल तर आपल्याला हे थोडंसं व्यवस्थित वाटतं. तर चला, मी तुम्हाला आळंदीला आठ दिवसात दोन तीन वेळेस यायला मला भेटलं, खरंच खूप योगायोग झाला. दोन तीन दोनदा माऊलीचं दर्शन झालं, एकदा प्रदक्षिणा झाली हे सांगत होते. तर ते का तर इथं मी आले होते संस्थेवरती, संस्थेवरती माझ्या बहिणीचा मुलगा शिकायला टाकलेला आहे, त्यामुळे हा योगायोग घडलेला आहे. आणि आजही आम्ही त्यालाच भेटायला आलो होतो. तिथंच शिकायला आलेले एका मुलाचा बड्डे तिथं होता, त्याचे आईवडील आलेले होते, केक वगैरे आणला होता, केक कटिंग चालू होतं. तर तिथं थोडासा हा व्हिडिओ ह्यांनी काढलेला आहे. तर तिथे तुम्हाला एक सांगते मी, जी आपण बड्डे विश करण्याची जी पद्धत आहे ना, ती म्हणजे आपल्या सांप्रदायिक पद्धतीमध्ये अशी आहे की सुरुवातीला सर्व महाराजांचा काय आहे म्हणजे नामघोषाचा गजर तिथे आहे आणि नंतर जो आपण विश करतो ना ते आहे. जसं की ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, आणि नंतर आपलं औक्षण, औक्षण तर झालेलं आहे. तर आम्ही गेल्या वेळेस जे दर्शन घेतलं ते माऊलींच्या समाधीचं दर्शन झालं होतं आणि ह्या वेळेस दर्शन झालेलं आहे ते माऊली महाराजांच्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. गेल्या वेळेस माझी आणि माझ्या बहिणीची थोडीशी हे होती, ती म्हणत होती नाही नुसती समाधीच असते. मी म्हणत होते नाही, समाधीवर ज्ञानेश्वर महाराजांचा मुकुटसुद्धा ठेवलेला असतो. तर ती म्हणत होती नाही आणि मी म्हणत होते हो. तर इथं मला त्या ताईनं सांगितलं एक या की हो तसंच असतं. अडीच वाजे अडीचच्या दरम्यामध्ये सकाळून माऊली जे असतात ते समाधी ठेवतात दर्शनासाठी आणि दुपारी जे असतात ते विसाव्यासाठी असतात आणि तीनच्या नंतर हा मुकोटा ठेवला जातो, तीन चारच्या नंतर. तर असो, इंद्रायणी खूप भरून चाललेली आहे. आणि हा बघा, हे मंदिर तुम्ही कधी पण ज्यावेळेस आळंदीला जाताना त्यावेळेस खरंच कधी मिस करू नका, कारण हा पण एक सोहळा, पालखी सोहळा जो आहे ना तो इथे पूर्ण मंदिरामध्ये काय केलेला आहे, उभा केलेला आहे. जसा की चित्र स्वरूपामध्ये आपल्याला तो उभा केलेला आहे. सगळं सांप्रदायिक तिथं जेवढ्या पण सांप्रदायिक वस्तू आहेत, जेवढे पण सांप्रदायिक आपले वारकरी आहेत तेवढे तिथं उभा केलेले आहेत. आणि असं मस्त फिरण्यासारखं एक ठिकाण तिथे केलेलं आहे. मन रमण्याचं एकमेव ठिकाण म्हणायलासुद्धा काहीच हरकत नाही आहे. असं तिथं एवढं छान बघायला केलेलं आहे ना, मस्त. थोडंसं समजून घेत, थोडंसं बघत बघत जर गेलं ना, एवढं मन आपलं आनंदी जातं ना. इथं हा विठू बघितल्यावर ज्यावेळेस आपण पंढरपूरच्या दर्शनाला जातो त्यावेळेस विठू केवडा केवडा तुका केवडा केवडा आकाशा एवढा विठू माझा लेकरवाळा, हा तिथं अर्थ असा सहज म्हणजे सहज न तुम्ही काही बोलता फक्त बघता बघताच तुमच्या डोक्यामध्ये सहज जातो. आणि इथे जे हे वारकरी सांप्रदायिकचा उब वरती जो आहे ना सोहळा, पालखी सोहळा खाली चित्रित केलेला आहे, वरती आपल्या ह्याच्यामध्ये उभा केलेला आहे, मूर्तीमध्ये उभा केलेला आहे. त्याच्या साईडला थोडीशी काय केलेली आहे, एक तुळशीची बाग म्हणायला पण काही हरकत नाही. मी तुम्हाला गेल्या वेळेससुद्धा एका व्हिडिओमध्ये शेअर केली होती ती. तर चला, त्यावेळेस बांधकाम थोडंसं कमी होतं आणि खूप म्हणजे खूपच खरंच छान आहे बघायला. मन इथं भरून जाईल, डोळ्याचं पारणंसुद्धा फिटेल म्हणायला काहीच हरकत नाही. केला मी काय झालं?
ते फोटो घ्या छान.
चला, ह्यांना काढायचा होता ह्या वातावरणामध्ये फोटो. तर असो, यांचे ह्यांचा थोडासा फोटो काढलेला आहे. तर फोटो वगैरे काढून घेतलेला आहे. इथं बघा कसे उभा राहतात, जणू काय धरून आणलेलं आहे असं उभं राहतात. <laughs> असो, घाई गडबडीमध्ये का होईना, पाच मिनटं का होईना थोडंसं दर्शन आम्ही घेतलं आणि इथं थोडंसं पटपट का होईना थोडंसं फिरलो, मस्त वाटलं. इथे मंदिरामध्ये पसायदान आरती वगैरे हरिपाठ झालेला आहे आणि आरती वगैरे पण झालेली आहे. पसायदान चालू होतं आणि आम्ही थोडासा प्रसाद घेतला आणि दर्शन घेतलेलं आहे.
तर चला, इथं मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे मी काय केलेलं आहे, मंदिरामध्ये फोटो वगैरे काढून देतात की नाही म्हणून थोडासा बाहेरून झूम करून घेतलेला आहे मंदिराचा आणि मधील ज्ञानेश्वर महाराजांचा. इथं खूप छान मोठी मूर्ती आहे.